काय स्ट्रॅटेजी असेल तुमची? आणि आता महाराष्ट्रात जे चाललेलं आहे, असं म्हणतात की चौथा उमेदवार सुद्धा भाजप उभा करू शकतं.
सध्या देवेंद्र फडणवीस हे विदर्भात चाय पे चर्चा करत फिरतायत, मी पाहिलं आत्ताच. चाय पे चर्चा करण्यापेक्षा त्यांनी महाराष्ट्रातल्या गुंडगिरीवर चाय पे चर्चा करावी, हा माझा पहिला मुद्दा इथे. मुख्यमंत्री आणि त्यांचे बाळराजे रोज त्याच्या पक्षात गुंडांना प्रवेश देतात आणि रोज मी त्या संदर्भातला एक फोटो लोकांसमोर आणतोय, आजही टाकलाय, आपण पाहिलं असेल, आजही टाकलाय. हत्या, दरोडेखोरी, लुटमार, अपहरण यातला एक ठाण्या पुण्यातला आरोपी महत्त्वाचा जामिनावर सुटलेला, त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रवेश दिलेला आहे पक्षात त्यांचे. असे रोज मी देतो आहे. आतापर्यंत 350 अशा प्रकारच्या गुंडांना प्रवेश दिला आहे आणि तेवढेच गुंड वेटिंगला आहेत पदांसाठी. महाराष्ट्रात जे गुंडांचं राज्य चालू आहे, हे गुंडांचं राज्य राज्यसभेवर कोणाला पाठवणार आहेत हा आमच्या पुढे प्रश्न आहे. एखाद्या गुंडाला पाठवणार आहेत का? फडणवीसांनी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. ठीक आहे, निवडणूक आहे राज्यसभेची, भारतीय जनता पक्षाकडनं कोणाला पाठवायचा त्यांचा प्रश्न, पण शिंदे गँग त्यांचा माणूस पाठवू शकत नाही, कारण त्यांच्यावर त्यांच्या दिल्लीच्या हायकमांडने मिलिंद देवरा लादलेले आहेत, तो काय त्यांचा माणूस नाही आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे वेटिंगला होते सगळे रांगेत, त्यांच्या चेहऱ्यावर सध्या निराशाच आहे. काँग्रेस एक जागा पाठवू शकते. आमच्याकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि इतर लहान पक्ष मिळून आमच्याकडे 32 मतं आहेत आणि हा आकडा लहान नाही आहे. आम्हाला 7 मतांची किंवा 8 मतांची गरज आहे 6व्या जागेसाठी. आमची अशी भूमिका आहे की महाराष्ट्रातून अशा एखाद्या सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्तीला पाठवावं बिनविरोधपणे त्या जागेसाठी. पण भाजपला वाटत असेल किंवा शिंदे गँगला किंवा पवारांच्या, अजित पवारांच्या गँगला वाटत असेल की आम्ही तोडफोड करून सुद्धा काही गोष्टी शेवटच्या जागेचा निर्णय घेऊ, ते शक्य नाही. आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे छत्रपती शाहू महाराज ह्यांना आपण पाठवा, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, कारण या महाराष्ट्रात आम्ही नेहमी शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगतो, तेव्हा <clears throat> Shahu महाराजांचा विचार व्हावा 6व्या जागेसाठी, असा एक प्रस्ताव काही प्रमुख लोकांनी आमच्याकडे पाठवला आहे. आणि जर शाहूच्या गादीविषयी, शिवाजी महाराजांच्या गादीविषयी, त्यांच्या वारसाविषयी, शाहू महाराजांच्या वारसांविषयी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन साथीदार जे पक्ष आहेत त्यांना आदर असेल, प्रेम असेल खरोखर, तर सगळ्यांनी मिळून शाहूंचा विचार करावा, शाहू महाराजांचा विचार करावा, अशी आमची भूमिका. आमची 32 मतं आहेत.
पण मग ते नाव जाहीर का नाही करत तुमच्याकडे?
पाहू ना आता आम्ही. अजून इतर लोकांनी कुठे जाहीर केलं, हे आमच्याकडे आलेली एक चांगली सूचना आहे आणि आम्हाला वाटतं की ही योग्य सूचना आहे. मी त्या संदर्भात माननीय शरद पवार साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे किंवा उद्धव साहेबांशी चर्चा झालेली आहे. आता मी आज मुंबईला गेल्यावर त्या संदर्भात काही हालचाली झाल्या तर पण आमची पण भूमिका साधारण आहे की अशा व्यक्तीला पाठवावं सहाव्या जागेसाठी की राजकारणापलीकडे ज्यांनी महाराष्ट्रासाठी काम केलं आहे.
सर, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारांच्या पक्षाला नाव खरं तर मिळालेलं आहे. काल निवडणूक आयोगाने ते नाव दिलेलं आहे, पण प्रफुल्ल पटेल असं म्हणतात हे फक्त 27 तारखेपर्यंत आहे, पुढं काय असेल ते पुढचं पुढं आम्ही आमच्या जर सूचना असतील तर आम्ही निवडणूक आयोगाला कळवू. म्हणजे का यावरती त्यांच्याकडून आक्षेप पण घेतला गेला.
मग त्यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, तो कंसात narendramodi आहे का की अमित शाह आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचाच असेल ना, ते कंसामध्ये अमित शाह किंवा narendramodi किंवा फडणवीस टाकू शकणार नाहीत. शरदचंद्र पवार हेच नाव कायम राहील. जसं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आमच्याकडे आहे. ठीक आहे, तुम्ही एक पक्ष चोरलात, पण दुसरं कोणतं नाव घ्यावं हा त्यांचा अधिकार आहे. आणि त्यानुसार निवडणूक आयोगानं माझ्या माहितीप्रमाणे जी 3 नावं दिली होती त्यातलं एक होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदराव पवार. मला माहिती आहे, मी होतो त्यावेळेला तिथे. या 3 नावातलं एक नाव भारतीय निवडणूक आयोगानं दिल्यावर आता प्रफुल्ल पटेल किंवा अन्य कोणी सांग, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमच्या खिशात आहे का निवडणूक आयोग? काय वरच्या खिशात आहे की खालच्या खिशात आहे? ही तुमची भाषा जी आहे ना, ही मगरुरीची, ही फार काळ टिकणार नाही. ज्या शरद पवारांच्या जीवावर नावावर आपण मोठे झालात, आजही तुम्ही पक्ष सोडल्यावर या भाषेत बोलणार असाल की आम्ही ठरवू कोणतं नाव द्यायचं. निवडणूक आयोग हा भारतीय राहिलेला नाही हे आम्हाला माहिती आहे. तो कोणाला तरी मालकीचा आहे. जशी shivsena चोरली तसा राष्ट्रवादी पक्ष चोरला. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करावा आणि त्या पक्षाच्या नावावर राजकारण करावं. अशा चोऱ्या माऱ्या दरोडा खोऱ्या करून तुम्ही पक्ष चालवताय, हे राजकारण करताय, हे राजकारण टेम्पररी आहे, तात्पुरतं आहे.
सर,